अंश हा आपण एक्स मानू आणि छेद हा वाय मानू, म्हणून तो अपूर्णांक एक्स छेदामध्ये वाय असा होईल. गणित आपण घेऊ. एका अपूर्णांक संख्येच्या अंशात तसेच छेदात प्रत्येकी एक मिळवल्यास अपूर्णांकाची किंमत 1/2 होते. पहिल्या अटीनुसार एक्स अधिक एक छेदामध्ये वाय अधिक एक बरोबर 1/2. त्याला आपण इकडं दोन कंसामध्ये एक्स अधिक एक बरोबर एक वाय अधिक एक एका कंसामध्ये, नंतर दोन एक्स अधिक एक बरोबर वाय अधिक एक, दोन एक्स वजा वाय बरोबर एक वजा दोन म्हणजेच दोन एक्स वजा वाय बरोबर वजा एक, समीकरण नंबर 1. तर यानुसारच पुढे त्याच्या अंशातून अटीनुसार, दुसऱ्या अटीनुसार मग आपण आता एक वजा केल्यास एक एक्स वजा एक वाय वजा एक बरोबर 1/3, तर तीन कंसामध्ये एक्स वजा एक बरोबर वाय कंसामध्ये वजा एक आणि एकने त्याला आपण गुणलो तर पुढे भेटणार तीन एक्स वजा तीन बरोबर वाय वजा एक. मग तीन एक्स वजा वाय बरोबर वजा एक अधिक तीन, तीन एक्स वजा वाय बरोबर दोन, समीकरण नंबर 2. समीकरण 1 व 2ची वजा बाकी करू. 1 व 2 समीकरणाची वजाबाकी करत असताना चिन्हांची अदलाबदल करणं गरजेचं आहे. तर आपण पाहूयात समीकरण नंबर 1, दोन एक्स वजा वाय बरोबर वजा एक, तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. आणि आता आपण समीकरण नंबर 1 आणि समीकरण नंबर 2 वजा वजा वजा, तर एक्स बरोबर तीन, एक्स बरोबर तीन ही किंमत, एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 दोन एक्स वजा वाय बरोबर वजा एक, दोन गुणिले तीन वजा वाय बरोबर वजा एक, वाय बरोबर वजा एक अधिक
Sorry ass DJ.
Y बरोबर वजा एक वजा सहा, तर वाय बरोबर सात. मग तो अपूर्णांकाचे एक्स छेदामध्ये वाय म्हणजे तीन छेदामध्ये सात हा त्याचा अपूर्णांक असणार आहे. तर आपण या पद्धतीने गणित सोडवू शकतो आणि आपल्याला 4 गुण पडू शकतात.